नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. क्षणात हिरावलं गेलं आयुष्य. पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीच्या गाव आज अश्रूने भिजलं आहे. आज दिनांक 14 जून 2025 दुपारी 3 वाजून 35 मिनिटाच्या सुमारास एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. मोहित जगतसिंग पाटील, वय 25 वर्ष, हा तरुण शेतकरी आपल्या शेतात मका पेरणीसाठी गेला असता आकाशातून कोसळलेल्या विजेचा फटका बसून त्याचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्घटना खेडगाव नंदीच्या गावाजवळील शेतशिवारात घडली. वीज कोसळल्यानंतर गावकऱ्यांनी धाव घेतली आणि मोहितला तातडीने पाचोरा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र उपचारपूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. डॉक्टर अक्षय सोनवणे यांनी अधिकृतपणे मृत्यूची नोंद घेतली आहे. मोहित हा आई-वडिलांचा एकुलता एक मुलगा, अविवाहित होता. वयाच्या फक्त 25शीत असतानाच निसर्गाच्या कोपामुळं त्याचं आयुष्य संपलं. शेतात घाम गाळणाऱ्या हातांना आभाळानेच आगीत झुलवलं. या घटनेमुळे पाटील कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या घरात आज केवळ अश्रूच आणि शोकाचं साम्राज्य आहे. गावात प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणि मनात हळहळ भरली आहे. शेतकरी पुत्र म्हणून मोहितची ओळख होती. कामाचा ध्यास, शांत स्वभाव आणि घरासाठी अहोरात्र राबणारा मुलगा आज काळाच्या अधीन झाला. गावकऱ्यांनी प्रशासनाकडे या दुर्दैवी मृत्यूबद्दल योग्य आर्थिक मदतीची मागणी केली आहे, जेणेकरून कुटुंबाला थोडासा आधार मिळेल. शेवटी फक्त एकच शब्द, आयुष्य खूपच क्षणभंगूर आहे. कुठल्या क्षणी काय घडेल सांगता येत नाही. शेतकऱ्यांच्या शेतातच त्याचा अंत झाला. मोहितच्या आत्म्यात शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शेतात पेरणीला गेलेला तरुण परतलाच नाही. वीज पडून 25 वर्षी मोहित पाटील याचा दुर्दैवी मृत्यू. गावात शोकाकुळ. आई वडिलांचा एकुलता एक मुलगा हरपला. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.